नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. पुन्हा एकदा, होय पुन्हा वे पुन्हा एकदा मी टी ई टी संबंध संदर्भातला व्हिडिओ बनवतोय, गुरुजींच्या संदर्भातला व्हिडिओ बनवतोय. मागं मी एक व्हिडिओ केला होता की मराठी शाळेतील सरांना गुरुजी म्हणा, सर म्हणू नका. त्याच्यावर खूप गदारोळ झाला, अनेक कमेंट आल्या, अनेक फोन आले. आर्यातुर्या बोलण्याचा सामना मला वय साठ वर्ष असताना सुद्धा करावं लागलं. जे पोर छचोर शिक्षक होते त्यांनीही आरेतुरे शब्द वापरले आणि अगदी तशीच वेळ पुन्हा एकदा आली आणि ती वेळ म्हणजे शिक्षकांचा मोर्चा ज्यावेळेस पाच तारखेला निघाला, शाळा बंद करून पूर्णपणानं. वा मस्त, सगळं तुमचंच आहे. आणि बंद करून निघाल्यानंतर आम्हाला काही त्याच्यात बंद नव्हतं, आमचं झालं, सेवा संपली, रिटायर झालो, सगळं झालं, आमचं काही बंद नाही. परंतु त्यांच्या पुढाऱ्यांनी आवाहन केलं की आम्हाला जनतेचा पाठिंबा पाहिजे, आम्हाला पालकाचा पाठिंबा पाहिजे, पालकांनी याच्यात उतरलं पाहिजे. कशामुळं रे बाबा, कशामुळं पाहिजे पाठिंबा पालकांचा? का उतरावं पालकांनी? तुमचे लेकरं इंग्रजी शाळेत घालणार तुम्ही, जिल्हा परिषद शाळेतल्या पोरांना वाऱ्यावर सोडणार. माझ्याकडं दहा व्हिडिओ आहेत सध्या दारू पिऊन आलेल्या शिक्षकांचे. गेल्या आठवड्यामध्ये माझ्या तालुक्यामध्ये अटक झाली आहे एका मास्तराला, झोंबाडे का काय नाव आहे त्याचं. कशामुळं? प्राथमिक शाळेतल्या मुलीला बरोबर लैंगिक चाळे करताना. कशामुळं पाठिंबा द्यायचा तुम्हाला? आणि मागणी काय तुमची? परीक्षा रद्द करा, म्हणजे पगार द्या पण काम नको. असंच झालं का नाही? काय अर्थ काय झाला याचा? हा काय भाषणं ऐकले मी त्यावेळेस नेत्यांचे. वा, महाराष्ट्राच्या इतिहासात नव्हे देशाच्या इतिहासात ही पहिली वेळ आहे की ऐंशी हजार शाळा आम्ही बंद करू शकतो. वा, आहा, काय पराक्रम आहे, मस्त. हा पराक्रम आहे का? हा ऐंशी हजार शाळा आम्ही बंद करू शकतो आणि देशाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे. परंतु देशाच्या इतिहासातली ही सुद्धा पहिलीच घटना आहे की फक्त आणि फक्त परीक्षेला विरोध करून मास्तरांनी शाळा बंद केली आहे. दुसऱ्या काही अन्यायासाठी केली असती तर जनतेनं बरोबर पाठिंबा दिला असता. का म्हणून आमचे लेकर पाठवावेत तुम्ही जर पिऊन शाळेत येत असाल तर? सगळे नाहीत हो तसे, हा मान्य आहे मला, सगळे नाहीत तसे, पण जे आहेत त्यांच्यासाठी संघटना काय करते सांगा, बोला. कधी कार्यशाळा घेतली एखादी शिक्षकांची संघटनेच्या नेत्यांनी? हा, तुम्ही तुम्ही रुबाबात या तुमच्या, आमचं काही म्हणणं नाही.
वाटलं तर तुमच्या ते इकून इकून असे जवान सुद्धा पाहिजेत. बरोबर तुमचा रुबाब दाखवा, भाषणं करा, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, परंतु कृती पाहिजे ना तशी, का नाही पाहिजे? का नाही घेतली एखादी कार्यशाळा की आपला पेशा बदनाम व्हायला लागलाय? तुम्ही कशामुळे दारू पिऊन येता? जे तुमचे सर्वोच्च नेते आहेत संघटनेचे, तुम्हाला आमदार पाहिजे तुमचा, बाकीच्या कर्मचाऱ्याला आहे का? आहे का? नाही. त्यांचे प्रश्न कुणी मांडायचे? कुणीच नाही मांडायचे. काय करायचे मग? हे दिसत नाही का तुमच्या प्रतिनिधींना, तुमच्या नेत्यांना की काय म्हणून निर निष्पाप निरागस निरा निरापराध लेकराबरोबर लैंगिक चाळे करावेत? दारू पिऊन शिक्षकानं प्रार्थनेच्या वेळेस लेझिम खेळत यावं शाळेमध्ये. दारू पिणं हा प्रत्येकाचा वैयक्तिक अधिकार आहे, पण तू कधी प्यावी? कर्तव्य संपल्यानंतर. घरी गेल्यावर प्या ना तुम्ही, तुमचा अधिकार आहे, लायसन काढून प्या, विदाऊट लायसन प्या, आमचं काही म्हणणं नाही, परंतु कर्तव्यावर. हं? आणि एखाद्यानं घातपात केला लेकराचा म्हणजे नशेमध्ये कोणी काही करू शकतं, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यामुळं त्याच्यामुळं माझं पित्त खवळलं की अरे तुऱ्यावर भाषा करता तुम्ही, पोरास आमच्या लेकरासारखे वय असताना परीक्षेला विरोध, लढेंगे जितेंगे लढेंगे जितेंगे. अरे कोणाबरोबर लढायलात? तुमच्या कर्तव्याबरोबर, तुमच्या कर्तव्याबरोबर लढायचं कोणाचं असतं? दुश्मनाबरोबर लढावं लागतं. हां, सरकारबरोबर लढता? सरकारी नोकर असताना सरकाराला सरकारला शिव्या देता? बरं, शिव्या द्यायचं कारण आहे लोकशाही, कारण तर तसं पाहिजे. बरं, हा निर्णय सरकारचा आहे का? हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाचा आहे. मग सर्वोच्च न्यायालयामध्ये मोर्चा नेजा ना, बसा दारात त्यांच्या. सरकार काय करील? काय करील ते? नाही नाही, सरकारनं त्याच्यात याचिका दाखल केली पाहिजे. अरे कसं हे तुमच्या मनाला पटायला लागलंय का? हां, आणि तुम्हाला सांगतो, तुमच्यातले तरी सगळे लोक आहेत का ह्या परीक्षेला, ह्या तुमच्या मोर्चाला पाठिंबा देणारे? तुमचे तुमचेच लोक आहेत का? मग आमचा पाठिंबा कशामुळं? जनतेचा कशामुळं तुम्हाला पालकाचा पाठिंबा? मुळीच मिळणार नाही. पाठिंबा तर मिळणार नाही, परंतु शुभेच्छाही मिळणार नाही. तुम्हाला तुमचं कर्तव्य करावं लागेल, होय करावंच लागेल. कठोर परिश्रम घ्यावेच लागतील. जिल्हा परिषदचा मुलगा, जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी सर्वच क्षेत्रात चमकला पाहिजे. आमचा शिक्षक अगदी परिपूर्ण असला पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. हा, एकोणतीसचा आणि सत्तावीसचा पाढा येऊ नये तुम्हाला. हा, शाळा तपासणीला गेल्यावर हे उघडं पडावं आणि तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये शिव्या देणार. वा मस्त. कशाचा उन्माद आहे हे? कशाचा उन्माद आहे? मी अनेक वेळा सांगितलंय की विचार करा, समकक्ष तुमच्या समकक्ष कर्मचाऱ्याला तुमच्यापेक्षा पाऊण पट पगार आहे फक्त.
पूर्ण पगार नाही. बघा तुमचे स्केल चेक करून. आणि हे कशामुळे? शासनानं अत्यंत उदात्त अंतःकरणानं, कुठलंही शासन असू, चाहे बी जे पीचा असू, काँग्रेसचा असू, मला त्याच्याशी गाई देणं घेणं नाही, कुठलंही सरकार असू, परंतु त्या सरकारनं ज्यावेळेस शिक्षकाच्या पगाराची पुनर्रचना केली, कोणता भोळो भोळे आयोग का ठोळे आयोग का कोणता लावला, त्यावेळी अत्यंत उदात्त हेतून विचार केला की शिक्षकाला पिढी घडवायची आहे, म्हणून त्याला सर्वापेक्षा जास्त पगार पाहिजे, त्याचा संसार व्यवस्थित चालला पाहिजे, त्याला संसारिक समस्येला तोंड देता आलं नाही पाहिजे आणि अत्यंत एकाग्र चित्तानं त्यानं मुलाला शिकवलं पाहिजे. हा उदात्त हेतूही तुमचा. अरे दहा दहा हजारावर नोकऱ्या खा घासायलेत इंजिनियर लोक, कधी विचार केलाय त्यांचा? कधी मोर्चा काढलाय त्यांच्यासाठी? आणि तुम्ही परीक्षेसाठी मोर्चा काढायले, वा रे वा, परीक्षेसाठी परीक्षा रद्द करा. बरं ते काही अटी जाचक आहेत का त्या? ज्यांची सेवा पाच वर्ष शिल्लक आहे त्यांना द्यायची गरज नाही परीक्षा, त्यांना सूट मिळाली आहे. बरं ही परीक्षा तुमच्याच खात्यात आहे का? असं नाही, मी याच्यापूर्वी सांगून गेलो, आमच्याकडे होती परीक्षा ती महसूल अर्हता परीक्षा आम्ही दिली, आमचे इन्क्रीमेंट बंद केले होते. कधीपर्यंत? वयाच्या पन्नास वर्षापर्यंत. म्हणजे आठ वर्ष शिल्लक असताना आमचं इन्क्रीमेंट चालू व्हायचं, नाही तर मूळ पगार तसाच, मूळच पगार घ्यायचा आम्ही पूर्ण सर्व्हिस होईपर्यंत. आम्ही कधी बोंबललोत का? कधी मोर्चा काढला? काढला का मोर्चा कधी? आम्ही परीक्षाच दिली ना, आम्ही परीक्षाच दिली, आम्ही पास झालोत, घासू घासू प्रयत्न केले, अभ्यास केला. मग काय हरकत आहे? ज्याच्या दहा दहा पंधरा पंधरा वर्ष सर्व्हिस शिल्लक आहेत त्याने द्यावी परीक्षा. हां, आणि नाहीतरी तुमच्या तुमची पेन्शन आणि लोकांचा पगार सारखा आहे. बघा तुम्ही किती पेन्शन बसते ते. कारण ज्याची सेवा वीस वर्ष झालेली आहे त्याला स्वेच्छानिवृत्तीचा अधिकार आहे आणि त्याला पूर्ण सर्व्हिसचा बेसिक धरून त्याचं पेन्शन काढलं जातं. हा तर कायदाच आहे. मग बघा तुमचं पेन्शन काढून, ज्याला सध्याचा पगार मिळतोय पदावरचा तो तुमच्या पेन्शनचा पगार आहे. काय आहे? काय नुकसान आहे ह्याच्यामध्ये? आणि मग तुमच्या शिव्या कमवून खाव्यात आम्ही उगचच का? उगचच. बरं आम्ही आम्ही त्याच्यात तोंडही खुपशिलं नसतं, काय तुमचं तुमचं बघून घ्या. हां, पण तुम्ही आवाहन करा करणार सोशल मीडियावर. आम्ही पालक आहेत ना, आमचे लेकरं नातवंड आम्ही घातलेत घालायचेत ना जिल्हा परिषदमध्ये. आमचे दोन्ही पोरं जिल्हा परिषदमध्ये शिकले. तो काळ वेगळा होता, त्यावेळेस गुरुजी होते, सर नव्हते, आहे का नाही? आता सर झाले प्रत्येकजण, प्रत्येकजण सर झालाय आता. त्याच्यामुळं बोलायचं लाग नाही कोणाला, नाही तर बाया सारून लगेच आणि त्याच्यामुळं मी आज ही कविता सादर करतोय माझ्या प्रेक्षकासाठी, माझ्या यूट्यूब चॅनलसाठी, माझे जे माझ्या साहित्याचे जे चाहते आहेत, जे वाचतात नेहमी, त्यांच्यासाठी अंतर्मुख करायला लावणारी आणि अत्यंत वास्तववादी कविता मी आज ही केलेली आहे. ऐकूया माझी ही कविता. याच्यात काही खोटं असेल तर तशी कमेंट करा. आणि आता तर सवय लागली आहे मला शिव्या खायची तुमच्या, परंतु मी गुरुजीच म्हणणार, सर नाही म्हणणार. ऐकूया. पाच तारखेला सरकारी शिक्षकांचा आवाज भलताच वाढला होता. पाच तारखेला सरकारी शिक्षकांचा आवाज भलताच वाढला होता. मुलावर अन्याय करून आपल्या स्वार्थासाठी त्यांनी एक मोर्चा काढला होता. मुलावर अन्याय करून आपल्या स्वार्थासाठी त्यांनी एक मोर्चा काढला होता. आमचंच खरं या उन्मादामध्ये त्यांनी शाळेला बुट्टी दिली. आमचंच खरं या उन्मादामध्ये त्यांनी शाळेला बुट्टी दिली आणि कोणताही अधिकार नसताना शाळेला एक दिवसाची सुट्टी दिली. आज कशाची सुट्टी होती हे विचारल्यावर घरी काय सांगायचं पोरांनी? आज कशाची सुट्टी हे विचारल्यावर घरी काय सांगायचं पोरांनी? का म्हणायचं सर परीक्षेला भिवून पळाले आणि मोर्चा काढलाय सरांनी, म्हणायचं का असं? हां, काय कारण काय सांगायचं? शासनाने पगार कापायचा म्हटल्यावर सर भलतेच भडकले होते. शासनाने पगार कापायचा म्हटल्यावर सर भलतेच भडकले होते आणि त्यांच्या बलदंड शरीरातले बुलंद आवाज सरकारच्या कानावर धडकले होते. त्यांच्या बलदंड शरीरातले बुलंद आवाज सरकारच्या कानावर धडकले होते. तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, हम जो बोले वही चलेगी, सारे स्कूल भी बंद हो गए, अब संघटना सही चलेगी. <laughs> असे बुलंद आवाज. शिक्षकांनी परीक्षेला भिवून पळायचं, मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? शिक्षकांनी परीक्षेला भिवून पळायचं, मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? तुम्हालाच शिकवता येत नसेल तर त्यांचं अज्ञान कसं सरायचं? हां, थोडं अंतर्मुख व्हा, थोडं आत्मचिंतन करा. जितेंगे और लढेंगे म्हणताना कोरड पडली की घशाला, कोणाबरोबर जिंकायचंय? आपल्याच कर्तव्याबरोबर का? हां, जिंकायचं कोणाबरोबर? चुकीची मागणी जितेंगे और लढेंगे म्हणताना कोरड पडली की घशाला, आणि तुमच्यात जिंकायची ताकद आहे तर आमचा पाठिंबा कशाला? तुमच्यात जिंकायची ताकद आहे तर मग जनतेचा पाठिंबा कशाला? सांगा की. चुकीची मागणी केली की कधीच मोर्चाचं अपयश टळत नसतं. चुकीची मागणी केली की कधीच मोर्चाचं अपयश टळत नसतं आणि लोकांना शिव्या देऊन कधीच त्यांचं पाठबळ मिळत नसतं. आहे का नाही? तुमच्यामध्ये लीनता नम्रता आहे नाही, मोर्चा आहे काढायचा आहे, आवाहनही करायचंय, पाठिंबा द्या म्हणायचंय, मागणी आहे चुकीची आहे, असं कसं?
कसं असं? कठोर परिश्रम करून आधी आपल्या कामात सराईत व्हा. चांगलं माझी कळकळीची विनंती आहे की कठोर परिश्रमाशिवाय पर्याय नाही. स्पर्धेचं युग आहे, त्याच्यात अहो लेकरं निरागस देवाचे रूप असते. हो, कसं वागायले त्यांच्याबरोबर, हां, त्यांचं तळतळाट घ्यायला लागले. पाचवी सहावीच्या पोरीला पोराला लिहिता वाचता येईना पोरापोरीला, हां, काय काय दोष आहे त्यांचा? काय दोष आहे पालकाचा? काय दोष आहे तुमच्या शाळेत घातलं म्हणून? त्याला कुठल्या प्रश्नाचं उत्तर येऊ नये. हां, जे व्हिडिओ टाकायलेत लेकरं, जे सामान्य ज्ञानाबरोबरच स्पर्धेला प्रश्नाला उत्तर द्यायलेत, त्यांचं कौतुक केलं आम्ही त्या सरांचं. याला म्हणावं गुरुजी, याला म्हणावं शिक्षक. बरोबर कौतुक होत आहे जनतेमधून, सांगायची गरज नाही हो, तुमच्या आवाहनाची गरज नाही. हां, लेकरं घड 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 बोलतेत, चिखलाचे गोळे असते ते, त्याला जसा आकार द्यावा तसा आकार येतो त्या विद्यार्थ्याला आणि चमकतो तो विद्यार्थी. आणि जसा खरा जो हाडाचा शिक्षक आहे त्याला त्याचा विद्यार्थी चमकला की आनंदाश्रू डोळ्यातून वाहतात. इति कर्तव्यता होते त्याच्या जन्माची. आणि असे गुरुजी, असे असे गुरुजी होते आम्हाला, ज्यांचा मार खाल्लाय आम्ही, बेदम चोप खाल्लाय आम्ही, तरी घरी सांगायची हिंमत नव्हती आणि घरी सांगितलं तरी उपयोग होत नव्हता. कुठं गेला तो काळ? कुठं गेला तो महाराष्ट्र? हा, कठोर परिश्रम करून आधी आपल्या कामात सराईत व्हा, विद्यार्थ्यांना हुशार करून मगच जनतेच्या गळातले ताईत व्हा. निर्णय कोर्टाचा आणि दबाव शासनावर, असं जमत असतं होय? निर्णय कोर्टाचा आणि दबाव शासनावर, कोणाचंही ऐकून असं जमत असतं होय? आणि पगार पाहिजे पण काम नको, हे तुमच्या नियमात बसतंय होय? कुठल्या नियमात बसतंय? पगार पाहिजे, नोकरी पाहिजे, पण परीक्षा नको, हे कुठल्या नियमात बसतंय? तुम्ही ऐंशी हजार शाळा बंद केल्या हे अख्ख्या महाराष्ट्राला कळालं. तुम तुम्ही ऐंशी हजार शाळा बंद केल्या हे अख्ख्या महाराष्ट्राला कळालं, पण आजपर्यंत शाळा चालू होत्या त्यातून विद्यार्थ्याला काय मिळालं सांगा की, द्या ह्याचं उत्तर. तुम्ही ऐंशी हजार शाळा बंद केल्या हे अख्ख्या महाराष्ट्राला कळालं, पण ज्या शाळा चालू होत्या त्यातून विद्यार्थ्याला काय मिळालं? ज्याला जर लिहिता वाचताच येईना तर मग काय मिळालं? हां, त्याचं मूल्यमापन करावं लागेल की नाही, आहे का नाही? त्याच्यामुळं एवढा संताप काही कामाचा नाही. बरं, करायला तुम्ही तर पुन्हा लोकांवर डाफरू नका ना, हां, लोकांचा अनादर करू नका. लोक पाहायलेत, ऐकायलेत, देतील साथ तुम्हाला ते, हळूहळू याच्यातून निघेल मार्ग काहीतरी. पण एवढा संताप, एवढा उन्माद, एवढी मगरुरीची भाषा, वा मस्त आहे हे. आणि म्हणून काम सोडून आम्हाला बोलावलं बोंबलावं लागेल का नाही?
कर्तव्य सोडून पुढारी होण्यात खूपच मोठेपण लाभतं का? कर्तव्य सोडून पुढारी होण्यात खूपच मोठेपण लाभतं का? कर्मचारी असून दादागिरी करणं तुमच्या पेशाला शोभतं का? कर्तव्य सोडून पुढारी होण्यात खूपच मोठेपण लाभतं का? कर्मचारी असून दादागिरी करणं तुमच्या पेशाला शोभतं का? मला एक कळत नाही की संस्थेचे गुरुजी तर सर्रास प्रचार करतात पक्षाचा, त्यांना पगार सरकारी. महाराष्ट्र नागरी सेवा नियमामध्ये तरतूद आहे की कर्मचाऱ्याला कोणत्याही एका पक्षाचा पगार प्रचार करता येत नाही. हां, आणि हे तर आढळून येत आहे. हे चुकीचं नाही का? हा भंग नाही का? हा कायदेभंग नाही का? सांगा तुम्ही. तुम्हीच कर्मचारी, आपण शासनाचा पगार घेतो, शासनाचा म्हणण्यापेक्षा लोकांचा पैसा घेतो आणि तुम्ही त्यांनाच पुन्हा शिव्या देता, मोर्चा काढून सरकारला शिव्या देता. हे नागरी सेवा सेवा नियमात नाही बसत, अजिबात नाही बसत. म्हणून कर्तव्य सोडून पुढारी होण्यात खूपच मोठेपण लाभतं काय? कर्मचारी असून दादागिरी करण्यात करण्याला तुमच्या पेशाला शोभतं काय? लोकांनी खरी कमेंट केली की तुम्हाला भलतंच झोंबू लागलंय. लोकांनी खरी कमेंट केली की सहनशीलता बाळगा थोडी. काही अशा मताचे असतात, काही तशा मताचे असतात, त्यांना समजून सांगा की माझंच खरं असं म्हणून कसं जमल, आहे का नाही? ऐकून घेण्याची क्षमता पाहिजे, बरोबर आहे की नाही? आणि म्हणून लोकांनी एफा खरं तर पहिल्यांदा कटू असतं, कटू असतं वास्तव, ते पचत नाही लवकर, मग ते पचवायची क्षमता ठेवा. लोकांनी खरी कमेंट केली की तुम्हाला भलतंच झोंबू लागलंय, कुणाचं ऐकायचंच नाही ठरवल्यानं हे भिजत घोंगडं घोंगडं लोंबू लागलंय, बरोबर आहे की नाही? ऐकावं लागेल ना कोणाचं तरी, त्याच्याशिवाय मार्ग कसा निघेल? हां, आमचंच खरं म्हणून नसतं जमत. जे दहा हजार, माझा शेवटचा सवाल आहे, जे दहा हजारावर नोकरी करतात कधी त्यांचा विचार केलाय का? कसं भागत असेल त्यांचं दहा हजार रुपये महिन्यात? त्यांना गावाकडे जायचं म्हणलं तर पुण्याहून ट्रॅव्हल्सनं दोन हजार रुपये तिकीट नुसतं जायला लागायले, यायला पुन्हा तितकंच लागायले, अर्धा पगार मायबापाची भेट घेण्यात चाललाय, म्हणून त्यांना सणासुदीला जाणं होईना. दहा हजारावर लेकरं घासायलेत हो, हुशार हुशार लेकरं घासायलेत, आणि तुम्ही असं करायलात काय काय शोभतंय का? हे पटतंय का? बरं ठीक आहे, आम्ही सहन करायलो तरी बोलणं बरोबर आहे का ते? हां, तुम्ही आत्ता जे जे काही मोर्चाचे व्हिडिओ टाकलेत त्याला माझी खरी कमेंट आहे, खाली कमेंट आहे, त्या कमेंटला कसे उत्तरं दिलेत शोधावर गुरुजी लोकांनी.
किती आर्यातुऱ्यावर बोललेत बघा. आव्हान आहे माझं सगळ्यांना. जे दहा हजारावर नोकरी करतात कधी त्यांचा विचार केलाय काय? आणि त्यांच्यासाठी तुमच्या संघटनेने एखादा मोर्चा नेलाय का? हं? संघटनेला विधायक कार्य करता येतं, ते आपलंच करावं असं काही नाही. संघटना सामाजिक कार्य करू शकतात, आहे का नाही? वर्गणी गोळा करून. मग हे हे कुणी सांगायचं? बरं ठीक आहे, दुसऱ्यासाठी नका करू, तुमच्यातले जे लोक तुमची पेशाची सगळी नामुष्की करायलेत त्यांच्यासाठी करा ना. त्यांच्यासाठी एक कार्यशाळा घ्या. अरे ते लेकरं शाळेत पाठवावेत का नाही आम्ही? हां, हे त्यांना समजून सांगा ना. नाहीतर तुम्ही संघटनेतर्फे निवेदन द्या की अशांचा सर्वे करा, जे कर्तव्यावर दारू पितात त्यांना काढून टाका, त्यांना बडतर्फ करा, असं निवेदन द्या ना. असं दाखवा ना काहीतरी विधायक कार्य. हां, म्हणजे समाज तुमच्या पाठीशी उभा राहील आणि तुम्हाला गुरुजी म्हणून धन्यवाद देईल, सर म्हणून नाही. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नसेल आवडलं तर पुन्हा एकदा तशी कमेंट करा. मी शिव्या खायला तयार आहे, मी आरतुर तुमचं बोलून घ्यायला तयार आहे. पुन्हा एखादा विषय नवीन घेईल आणि प्रेक्षकासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.